नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात शांतता आणि समाधान मिळवणे खूप सोपे आहे आणि थोडं प्रयत्नही करावा लागतात. पण काही सवयी नियमित केल्या तर मन खूप हलके, शांत आणि स्थिर होते. चला तर जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे स्वतःला जसे आहात तसे स्वीकारा. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारणे महत्त्वाचे आहे. स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करण्याऐवजी तुमच्यातील चांगल्या गुणांना ओळखा आणि त्याचा स्वीकार करा. दुसरी गोष्ट म्हणजे कृतज्ञता व्यक्त करा. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. हे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणते. तिसरी गोष्ट म्हणजे कमी बोलणे आणि जास्त ऐकणे. जिथे तणाव वाढतो तिथे ऐंशी टक्के तणाव कमी करण्यासाठी हे एकटंच पुरेसं आहे. शांतपणे ऐकले की मनही स्थिर राहतं. चौथी गोष्ट म्हणजे अपेक्षा कमी करा. जास्तीत जास्त दुःख अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे निर्माण होतात. स्वतःकडून आणि इतरांकडून अपेक्षा कमी ठेवा, यामुळे ताण कमी होतो. पाचवी गोष्ट म्हणजे मोबाईल आणि सोशल मीडिया मर्यादित ठेवा. मन अस्थिर करण्यामध्ये सोशल मीडियाचा सर्वात मोठा घटक आहे. दररोज कमीत कमी एक तास डिजिटल ब्रेक घ्यायला शिका. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी वीस मिनिटे शांत वेळ ठेवा. शांत बसा, विचार नीट करा, डायरी लिहा, प्राणायाम करा. हे वीस मिनिटाचा वेळ तुम्हाला रिसेट करतो. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःला जास्त दोष देणे थांबवा. मी चुकीचा आहे, मी काहीच करत नाही, अशा विचारांनी मन अस्वस्थ होतं. त्याऐवजी स्वतःबद्दल सौम्य विचार करा. आठवी गोष्ट म्हणजे कुणावरही राग, दोष कधीही ठेवू नका. राग म्हणजे मनाचे वजन. क्षमाशील होणे म्हणजे समोरच्याला नव्हे, स्वतःला मुक्त करणे होय. नववी गोष्ट म्हणजे साधं आयुष्य म्हणजेच कमी वस्तू आणि कमी गोंधळ. खूप वस्तू, खूप जबाबदाऱ्या आणि खूप अस्थिरता होते. हलकेपणा अंतर्मनाला शांत बनवतो. दहावी गोष्ट म्हणजे चुकीच्या लोकांपासून दूर राहा. टॉक्सिक, नकारात्मक, टोचून बोलणाऱ्या किंवा नेहमी तणाव देणारे लोक, अशा लोकांपासून भावनिक अंतर ठेवणे हे स्वतःवर उपकारच असतात. अकरावी गोष्ट म्हणजे छोटी छोटी कृतज्ञता पाळा. दररोज तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. हे मनात शांतता आणि समाधान निर्माण करते. बारावी गोष्ट म्हणजे रोज थोडं चालणं, योग किंवा प्राणायाम करा. शरीर शांत तर मन शांत. फक्त पंधरा वीस मिनिटं चालणे देखील खूप बदल घडवते. तेरावी गोष्ट म्हणजे तुलना थांबवा. इतरांचं जीवन पाहून स्वतःला कमी समजणे म्हणजे स्वतःशी अन्याय. तुलना थांबली की मन लगेच शांत होतं.
चौदावी गोष्ट म्हणजे जिथे काही नियंत्रण नाही ते स्वीकारा. प्रत्येक गोष्ट बदलता येत नाही. जे नाही ते स्वीकारणे ही मोठी कला आहे आणि यातच माणूस सुखी समाधानी राहू शकतो. पंधरावी गोष्ट म्हणजे नको म्हणायला शिका, म्हणजेच नाही म्हणायला शिका. लोकांना खुश करण्यासाठी स्वतःवर ताण आणू नका. मर्यादा म्हणजे बाउंड्रीज ठेवल्या तर आपोआप शांतता मिळते. सोळावी गोष्ट म्हणजे इतरांच्या बोलण्याला मनावर न घेणे. लोक काहीही बोलतील, किती मनावर घ्यायचं ते तुमच्या हातात असतं. त्यामुळे ह्या गोष्टी सोडून द्या. सतरावी गोष्ट म्हणजे मनातलं काही लिहून काढा. डायरी लिहिणे म्हणजे मनावरचं ओझं उतरविणे. ज्याच्याशी बोलू शकत नाही ते कागदाशी बोला आणि ते लिहून काढायला सुरुवात करा. यामुळे मन हलकं होतं. अठरावी गोष्ट म्हणजे घर आणि आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवा. गोंधळलेली जागा म्हणजेच गोंधळलेलं मन. स्वच्छता मनाला शांतता आणते. एकोणीस म्हणजे छोटे छोटे उद्देश ठेवा. खूप मोठ्या प्लॅनने ताण वाढतो. लहान लक्ष पूर्ण केल्याने समाधान वाढते. वीस म्हणजे वाया जाणाऱ्या लोकांना वेळ देणे आजच थांबवा. जे लोक तुम्हाला ताण, टॉक्सिसिटी किंवा नकारात्मकता देतात त्यांच्यापासून हळूहळू लांब जा. एकवीस म्हणजे निसर्गात वेळ घाला. थोडं चालणं, झाडाजवळ बसणं, सूर्यप्रकाशात दहा मिनिटं उभं राहणं. निसर्ग मनाला खूप शांतता देतो. बावीस म्हणजे आध्यात्मिक जोड वाढवा. जप, ध्यान, मंत्र, आरती, नामस्मरण काही चालेल, पण मनाला आधार मिळाला पाहिजे. तेवीस म्हणजे ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्यासोबत वेळ घालवा. मनाला शांतता मिळवण्यासाठी महागडे गिफ्ट नाही, चांगले लोक पुरेसे असतात. चोवीस म्हणजे स्वतःच्या भावना ओळखा. राग, दुःख, ताण कुठून येतो हे लिहून ठेवा. ज्याचं कारण मिळालं की ते शांत करणे सोपे होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या चोवीस टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.